माता सावित्रीबाई फुले जयंती व बालिका दिन संयुक्त पद्धतीने ठिकठिकाणी साजरा करण्यात आला. बुलढाणा जिल्ह्यातील देवगराजा येथील आंबेडकर नगर, साईनगर येथील सर्व उपासक उपासिका, बालगोपाल यांच्या सहकार्याने सावित्रीबाई फुले जयंती व बालिका दिन संयुक्त पद्धतीने साजरा करण्यात आला. यावेळी तेथील महिलांनी सुंदर रीतीने आपले विचार मांडले, तर लहान बालकांनीही सावित्रींच्या कार्याविषयी गीत गायले. मुंबई येथील भारतीय बौद्ध महासभा रायगड जिल्हा उत्तर महिला शाखा यांच्या वतीने सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर भवन जिल्हा कार्यालय येथे छाया अनिल गवई सरचिटणीस यांनी बालिका दिन व सावित्रीबाई फुले दिन असा संयुक्त उपक्रम त्यांच्या सान्निध्यातून त्यांनी पार पाडला. गौतम खरात, प्रवासी प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र.